मानसा संधी ही अमोल, तुझ्या रे जीवाला लाखाचं रे मोल, घालतील वैरी अचानक घाला. वासुदेव आला हो वासुदेव आला, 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 वासुदेव आला हो वासुदेव आला.
वा वा, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत कलावंतांसाठी. रसिको, ही कला आपल्याला पाहायला हल्ली मिळत नाही. आम्ही नेहमी सांगतो, आपल्या सगळ्यांना शांताक्रूज माहिती आहे, मात्र आपला वासुदेव माहिती नाही. आणि म्हणून वासुदेव हा जो कला प्रकार आहे याचीही अनुभूती आपल्याला यावी. खरं असं म्हणतात की हा वासुदेव छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये जेव्हा मदत लागायची, हेर म्हणून मावळे जागा करण्याचं काम या वासुदेवनी केलं आणि छत्रपती शिवाजी राजेंना स्वराज्य निर्मितीसाठी मदत केली. म्हणून या वासुदेवासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. रसिको, या लोककला आहेत. आत्ता आपण झगमगीच्या दुनियेमध्ये ह्या लोककला लोप पावत जात असताना आपण खरं म्हणजे अस्वस्थ आहोत. पण मी आपल्याला सांगेन की या लोककला जतन करण्याचं काम या लातूरच्या मातीतील कलावंतांनी केलं आहे. परत एकदा यांच्यासाठी जोरदार टाळ्या आपण वाजवूया. यानंतर पुढे आपण जात असताना खरं म्हणजे महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आहे. अनेक संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. अनेक संतांच्या अभंगवाणीतून त्या विठुरायाच्या नावाचं गजर आपण ऐकत आलेलो आहोत. मग या मातीमध्ये संत ज्ञानेश्वर, संत जनाबाई, संत तुकोबाराय असे महान संत होऊन गेले आणि त्यांच्या लेखणीतून, त्यांच्या अभंगवाणीतून त्या पंढरीच्या पांडुरंगाचं वर्णन आपण पाहत गेलो. आणि म्हणून त्या साक्षात पंढरीच्या पांडुरंगाचं एक अभंग व्हावं ही प्रत्येकाच्या अंतःकरणातली इच्छा होती आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी मी मंचावर आमंत्रित करतोय अक्षय भावळे याला की त्यांनी हे भजन आपल्या पुढं सादर करावं. चला परत एकदा जाऊया भक्तिरसाकडे आणि पुढचं गीत घेऊन येतोय. खरं म्हणजे या कलावंताबद्दल सांगायचं झालं तर झी टी व्हीवरील लिटल चॅम्प्स जेव्हा सुरू झालं होतं त्याचा तो फायनलिस्ट होता आणि खऱ्या अर्थाने टेलिव्हिजनचा प्रवास कदाचित लहान गटातला अक्षय भावळेमुळे सुरू झाला असेल. एकदा या कलावंतासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अक्षय भावळे मंचावरती आहे, सादर होत आहे पंढरीच्या पांडुरंगाचं एक सुंदर असं भजन सादर करतोय अक्षय भावळे.
चला सादर होतोय भजन, सादर करतोय अक्षय भावळे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे शंभरावे विभागीय नाट्य संमेलन लातूरच्या वतीने तसेच महासंस्कृती महोत्सवाच्या वतीने मी मनपूर्वक स्वागत करतो.
हॅलो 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 दादा, माझा मॉनिटरला आवाज दे ना थोडं थोडं, आणि हार्मोनियमचा एक दे थोडं.